की बाबा आपण एक
बरं, आता नाहीच भेटली नाही, एकाच अंडी वरचं मोकळं राहिलं तर काय त्रास नाही काय?
काही फरक नाही पडत. तो त्याचे पाईप आहेत ना, हे जे अंडे फिरण्याचं फंक्शन आहे हे फिरत राहणार, तर त्याला काही फरक पडत नाही.
हां. हां. हां.
आपला हा ट्रेचे अंडी फिरतायत आणि याचा फक्त ट्रेच फिरतोय.
हां.
जे म्हटलं ना मी खेड्यात राहते, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, म्हणून मी थोडा वेळ बसवलं, कारण की तिथे उभं राहत एवढा वेळ तुम्हाला राहता येणार नाही.
हां, हां, हां. नाही उभा राहता यायचा.
हां, मग ते लक्षात येता मी तुम्हाला बसवलंय.
हं.
तिथे 5-10 मिनिटातच सगळं संपवतो मशीनचं.
हां.
तुम्हाला जी सविस्तर माहिती आहे तिथे बसून दिली मी तुम्हाला.
हां.
झालं.
परत उभे राहून किती वेळ उभे राहणार ना त्याच्यासाठी.
हां.
तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या का आधी? मी मशीन दाखवून 10 मिनिटात दाखवणार आहे, त्याच्यात काही नाही आहे, सगळं ऑटोमॅटिक मशीन आहे, त्यामुळे काहीच नाही त्याच्यात टेन्शनवाला भाग.
हां.
आलं लक्षात?
आलं.
ह्या बाकीच्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या का?
हां.
म्हणजे पहिले गोष्ट अंडी, त्यानंतर लाईट आणि शेडमध्ये गरम यात ठेवायचं नाही.
काळजी अंडी.
गरम आहे का ठेवायचं मोकळ्या ह्याच्यात म्हणजे तिथं नाही, आपण जिथं कॉट आहे ना तिथं
हां. मग तिथं शेडमध्ये ठेवलं जमन ना.
हां.
मग तिथं पत्रा नाही बाई.
ठेवू शकतो. पत्रा वर असू दे पण बाहेरून
वरती पत्रा चालेल,
चारी बाजून नाही पाहिजे.
चारी बाजूने नाही पाहिजे.
चारी बाजूने पत्रा नको. शेड म्हटलं तर कसं असतं, सगळ्या साईडने पत्रा.
घरात नाही, बाहेर बाहेर
समजा इथं हां.
हा, बाहेरच, पण मग बाहेर कुठं ठेवायचं? तर मध्ये पत्रा आहे असा, इकून बी पत्रा आहे आणि वरचा पत्रा आहे.
वारं येतंय ना.
वारा येते ना फिरत मग.
हा, वारं येतंय.
आणि मग
वारं येतंय, मोकळं आहे. मग ते कपाट इकडे घ्यावं लागन वरती.
हा हा
तसं मग तुम्ही नियोजन करा.
हा.
आता तसं टेम्परेचर वर जात असेल,
आपण पहिले बॅच काढले आपण की आपल्याला लगेच त्याचा हे येणार आहे.
अंदाज या ना.
हा.
होय साहेब, बरोबर का नाही?
हां, आणि बॅचच्या पण आधी काही गोष्टींचा अंदाज येईल, मी ते पण तुम्हाला सांगतो.
हां.
मशीन जवळ गेलो ना की ते पण सांगतो की किती टेम्परेचर राहतं तुमचं.
हा.
हां हां
त्याच्यावरती गेलं तर आपल्या मशीनला ॲक्झॉस्ट फॅन आहे.
हा.
आपण घरात वगैरे लावतो ना एक छोटासा ॲक्झॉस्ट फॅन, गरम झालं की आपण चालू केलं की किचनमध्ये वगैरे सहसा लावतो
हां. किचनमध्ये हवा
हा.
की किचनचं सगळा गरम हवा बाहेर निघून जाते.
हा.
धूर वगैरे असतो.
तसं त्याच्यात एक प्रकार आहे. जी मशीन तुम्ही बुक केलेली आहे, समजा त्याच्यामध्ये गरजेपेक्षा जास्त ऊब झाली तर ती त्याचं सेन्सर असतं की गरजेपेक्षा जास्त झाली की तो ॲडजस्ट फॅन चालू करणार आणि आतली ऊब बाहेर टाकणार लगेच, मनानेच चालू होणार.
हा. हा. ती मनाने बाहेर येते का? हा. म्हणजे मनाने चालू होणार का?
नाही चालेल, ऑटोमॅटिक होतो.
हां, ऑटोमॅटिक होणार ते. तर त्याचा त्याच्यात फायदा आहे, काही अडचण नाही. पण आपण का सांगतो की पत्र्याच्या शेडला ठेवू नका, आतमध्ये गरम होतंय, तुम्ही पत्र्याचं शेड ठेवलं, सरळ मशीनवरती गरम होऊन येतंय.
हा. नाही, असं चौकून इकडे बाहेर मोकळं आहे कडनी, फक्त मध्येच पत्रा आहे.
मग हवा येते ना, पण एकच साईड आहे ना फक्त.
हा, वर हवा हवा येते. हा, हवा येते.
हां, एक साईडला नाही काय अडचण.
हा.
आणि मी तुम्हाला रेशो पण सांगतो. मशीनमध्ये आपला जो टेम्परेचर आहे ना 37.2 ते 38.2च्या मध्ये जर राहतंय ना तर आपल्याला काहीच अडचण नाही. आणि त्याच्यावर जात असेल तर ॲडजस्ट फॅन चालू होतोय, एक्स्ट्रा गरमी बाहेर काढतोय, पण तरी देखील ते 39, 40, 42 असं जायला लागलं तर मात्र तुम्हाला मशीनची जागा बदली करावी लागणार.
मग आपलं हे बनवायचं थोडंसं, म्हणजे वर आपण पाचट वगैरे टाकून, आहे की नाही?
हां हां, तसं असेल तर नाही अडचण येणार. पत्र्यावरती आता गावाखेड्यात टाकतोच की आपण पाचट,
हां.
हा.
तसं टाकल्यावर नाही अडचण येत
नाही
उन्हाळ्या टायमाला गरम होतं, पण आता पाऊस येतो ना रिमझिम रिमझिम.
उन्हाळ्यात वगैरे. हां, आता नाही एवढं जाणवत, हां, पण उन्हाळ्यात फक्त.
हा, आता नाही. उन्हाळ्यात गरम होतं बाहेर सुद्धा.
पाचट टाकलं ना आणि त्याच्यावर थोडंसं स्प्रे करायचं आपल्या स्प्रे
आपल्या जिथं आहे ना,
हां, तसंही चालतं.
सुद्धा आहे, म्हणजे पावसाचं जर.
हां, स्प्रे वगैरे केलं तर हां
हां
ते पत्र्यावर इथं पत्र्यावर का?
हां
तिथं काहीच अडचण येणार नाही.
पत्र्याच्या वर
हां, तिथे खेळतं वातावरण तिथे.
हम्म. मग ते तिकडं पुढं येते.
ते ठेवलं की 2 दिवस तुम्ही मशीनकडे लक्ष दिलं ना, तुम्हाला लक्षात येणार आहे ते की काय बाबा इथे जात आहे का जास्त.
हां, किंवा 37.2 किंवा 38 त्याच्यामध्ये.
38.2च्या मध्ये राहतं ते.
हा.
हां,
ते राहिलं ना की एकदम ओके. त्याच्यावर जात असेल तर मग समजायचं काहीतरी अडचण आहे.
किंवा वरून उष्णता जास्त होती किंवा कडे काहीतरी हवा खेळत.
हां, काही हवा खेळत राहत नाही असं. ठीक आहे, आता मशीन दाखवतो तुम्हाला. सगळं तुमच्या डोक्यात आधी बसलं का सगळं?
हो,
हा, एक तर शिकलेले त्यांच्या बसलं का माझ्या एवढं नाही ध्यानात राहणार.
नाही नाही, सगळं तुमच्या डोक्यात बसलंय का माहिती आहे का? तुमच्या प्रश्नावरून कळतंय मला ते, आणि म्हणून मी सुटसुटीत बसलोय तुमच्या बरोबर की तुमच्या लक्षात यावं म्हणून.
हम्म.
काय होतं बऱ्याच वेळा आता मी पाहिलंय की जेंट्स घरात मशीन घेतोय, पण ते तर कामाला जातात निघून,
हम्म. हा हा, बाईलाच करावं लागत आहे.
लेडीजच घरात त्या मशीनवर लक्ष असतं.
हा.
मग त्यांना पण तेवढी माहिती देणं गरजेचं आहे की यांचं लक्ष नसेल, हे कामात असतील काय असतील तरी तुमचं लक्ष जातंय.
आहे.
फक्त ते उघडायचं नाही मशीन.
हां, आणि त्याच्यात एक पाणी ठेवायचं असतं खाली, ते आता मी मशीन गरम नाही ठेवायचं, गारच ठेवायचं.
हा, उघडायचं नाही. ते गरम पाणी, खाली गरम पाणी होतं ना, गार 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 ते गरम होतंय.
गरम करायला त्याच्यात आहे मशीन, हां, ते फक्त पाणी
हा, पण ते थोडं कमी झालं की मग पाणी थोडं जास्त वाचायचं.
ओतायचं आहे.
हा.
चला आता ते दाखवतो. हे सगळं आलं लक्षात?
हा.
ओके, ठीक आहे. ही जी आपली मशीन आहे ना, ही याच्या टोटल येतात 160 अंडी, बरोबर?
हा. हा.
आता तुम्ही मला मगाशी म्हटला बाबा मी इकडून तिकडून अंडी घेणार, बरोबर का?
हा. हा.
आता इकडून तिकडून तुम्ही अंडी जमा करणार तर 160 एका वेळेस मिळतील याची खात्री नाही, बरोबर?
नाही नाही. हा.
तर याच्यामध्ये अजून एक ऑप्शन आहे आपल्याला, हा ट्रे आणि हा ट्रे तुम्ही वेगवेगळ्या वेळेस लावू शकता.
हा. हा. हा.
म्हणजे समजा एका ट्रेला ह्याच्यात 80 अंडी बसतात, समजा हा ट्रे आज तुम्हाला 80 अंडी मिळाली तर हा ट्रे आज लावला तुम्ही, आणि समजा 4, 5, 10 दिवसानंतर तुम्हाला पुन्हा 80 अंडी मिळाली तर तुम्ही दोन्ही वेगवेगळ्या वेळेस ट्रे लावू शकता, काहीच अडचण नाही.
हा. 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 80 मिळाली. हा.
असं गरजेचं नाही आहे की बाबा आपण एक
बरं, आता नाहीच भेटली नाही, एकाच अंडी वरचं मोकळं राहिलं तर काय त्रास नाही.
काही फरक नाही पडत.
काय?
तो त्याचे पाईप येत नाही, जे अंडे फिरण्याचं फंक्शन आहे हे फिरत राहणार, तर त्याला काही फरक पडत नाही.
हा. हा. हा.
आपला हा ट्रेची अंडी फिरतायत आणि याचा फक्त ट्रेच फिरतोय, आणि समजा दोन्ही एका वेळेसच मिळाले 160, मग काहीच अडचण नाही, मग तुम्ही दोन्ही ट्रे ठेवा.
हा. हा. हम्म.
फक्त अशा वेळेस आपल्याला काय करायचं बघा, आता हा खालचा ट्रे समजा, बरोबर, हा खालचा ट्रे आहे, समजा याचे जेव्हा पिल्लं निघायला चालू झाल्यावर आपल्याला काय करावं लागतं, हा ट्रेचं जे फिरायचं फंक्शन आहे ना ते बंद करावं लागतं.
हा. हा.
मग जेव्हा हां त्यावेळेस काय करायचं, ही पिन आहे ना, ही पिन फक्त काढून टाकायची.
ते कुठं बंद करायचंय? हा. अंडी फिरायला लागली तर.
हां, नाही नाही, जेव्हा शेवटचे 3 दिवस पिल्लं निघायला लागली,
लागली तर
18.
हां, मग त्यावेळेस फक्त ही पिन काढली तर याचे दिवस पूर्ण झालेत, 18 दिवस झालेत पूर्ण, 19वा दिवस चालू झालाय, पिल्लं निघायला चालू झाले, म्हणून काय करायचं, फक्त याचं फिरणं बंद करायचं.
तवा बंद करायचा. हा. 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 करायचं. हा.
आणि दोन्ही एका वेळेस लावलंय तर इथे अशीच एक पिन इथे वरती आहे, ती काढून टाकायची, तर दोन्ही तुमचं फिरायचं बंद होतील.
हा. हम्म.
आणि पाठीपुढे ठेवले तर मग समजा याचे आधी लावले तर याची पिन काढायची, 5 दिवसानंतर हे ठेवलेत, मग याचे 18 दिवस पूर्ण झाल्यावर त्याची पिन काढायची, आणि एकत्रच ठेवलेत मग सरळ वरची काढायची.
हम्म. हम्म. करायची. हा. हा.
आलं का लक्षात? तुमच्या लक्षात आलं सर? हां, सिम्पल आहे.
हं.
ठीक आहे. आता याच्यामध्ये जे पाणी आहे हे पाणी आपल्याला दिवसात एकदा मशीन उघडायची आणि चेक करायचं, हां, की पाणी कमी झालं असेल तर भरायचं.
हां. हां. पाणी भरतालाच टायमाला. हां.
आता हां, कुठलाही एक तुम्हाला जेव्हा वेळ मिळतोय
सकाळी टायमिंग ठेवायचा ते 10 वाजता.
तर किती भरायचं पाणी?
सकाळी एक अर्ध्यापेक्षा थोडं जास्त असलं पाहिजे.
होय.
आता हे जे दिसतंय ना स्टीलचं तुम्हाला, हे नेहमी पाण्यात बुडलेलं पाहिजे.
हां, हां. हां, हां. काळं खालचं का?
हां, हे स्टील आहे ना, हा स्टीलचं बा, हे नेहमी पाण्यात बुडलेलं पाहिजे आणि त्याच्यावरती आपलं थोडं 1-1.5 इंच पाणी पाहिजे, म्हणजे ते आपला दिवस पूर्ण निघून जातो.
हां, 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 हां. बुडलेलं पाहिजे. हां. पाहिजे ना, बरोबर.
तसं तर जास्त निघतो पण एक दिवस तरी तुमचा मिनिमम निघून जातो.
हं. हां.
दुसरं, हे पाण्याचं भांडं पाणी ठेवल्यानंतर सरळ एकदम पाठी सरकून ठेवायचं एकदम शेवटी.
हं. कडेला ठेवायचं फार शेवट. हां.
आणि याच्यात दुसरं तुम्हाला काही बटन नाही दाबायचं आहे.
हं.
आलं का लक्षात? तुमचं याच्यामध्ये मशीन टेम्परेचर ऑटोमॅटिक बनवणार आहे, अंडी तुमची ऑटोमॅटिक फिरवणार आहे.
हं. हं.
तुमचं हे खालचं आता पाण्यातली जी मशीन आहे ती आत्ता बंद होती कारण की त्याला गरज नाही वाटत आहे, मग ती ऑटोमॅटिक चालू होणार, ऑटोमॅटिक बंद होणार.
हां. हां. मनानेच. होय.
आलं का लक्षात?
पाण्याची ना? हां.
पाण्याची हे आतले बल्ब आहेत ना, ते पण ऑटोमॅटिक चालू होणार, ऑटोमॅटिक बंद होणार
हां. जास्त गरम झाले ते मग बाहेर गरमात जाणार.
आपोआप. हां, आणि जास्त गरम झालं की इकडे पाठी ॲडजस्ट फॅन असतात, ते जास्त ऊब झाली तर ते बाहेर काढून टाकणार मनानेच सगळं.
हां. हां. काढते मनानेच. हां.
म्हणजे तुम्हाला याच्यात काही करायची गरज पडत नाही. आलं का लक्षात?
बरं, हां.
याच्यात या सगळ्या मशीनची 1 वर्षाची वॉरंटी आहे.
हं.
म्हणजे 1 वर्षात तुमचा कुठलाही पार्ट खराब झाला तर तो आपण फ्रीमध्ये तुम्हाला अवेलेबल करतो, पाठवून देतो तुमच्याकडे. फक्त जो फॉगर आहे तो एक एक्स्ट्रा दिलेला आहे तुम्हाला, तो फक्त खराब झाला तर तो फक्त तुम्हाला घ्यावा लागतो आणि तो एक एक्स्ट्रा दिलेलाच असतो, एक वापरायला आहे, एक एक्स्ट्रा दिलेला आहे. बऱ्याचशा वस्तू त्याच्यात एक्स्ट्रा असतात, मी ते तुम्हाला सांगतो.
कोणचं दिलाय वापरायला कुठून?
आता ही मशीन पूर्ण पॅक नाही झाली ना, आता एक तुम्हाला याच्यात दाखवतो, हे सॅम्पल आलं आहे तुमचं एक्स्ट्रा सामान.
हां, हां.
याच्यात हे 2 फॉगर आहेत बघा, एक तुम्ही वापरायचा आणि एक तुम्हाला एक्स्ट्रा असतो जवळ, की बाबा तो कधी खराब झाला काय झाला तर लगेच तुम्हाला तिथे दुसरा जोडता येतो.
हां. हां. हां.
मग याच्यात ज्या आपल्या मशीनबरोबर लागणाऱ्या वस्तू आहेत ह्या सगळ्या याच्यात पॅक केलेल्या असतात.
हां. आणि ते कुठं जोडायच्या, कशा काय ते सांगा या पोराला.
<laughs> बरं, हे बघा, हा इथे एक बोर्ड आहे, या बोर्डमध्ये आपण इथे एक मोबाईलच्या चार्जरसारखं दिसतंय बघा, हे फक्त इथे लावायचं असतं, याला ॲडप्टर म्हणतात.
हं.
हे इथे लावून ठेवून द्यायचं, फक्त लावायचं, ते इथून सगळं कंट्रोल होणार,
हं. हं.
बटन चालू करायचं ते.
काही बटनाचा काही नाही संबंध, नाही नाही, ते सगळं इथून कंट्रोल होतं आहे. ठीक आहे.
मग ते तेवढंच काळा लावायचं का बटन?
हां, ते तिथे फक्त लावून ठेवून द्यायचं. हे
नाही नाही, फॉगर कसं काढणार?
फॉगर हे का आपल्या याच्यातूनच पाण्याचा डब्बा बाहेर खेचायचा आणि फॉगर काढायचा, आणि मेल फिमेल कनेक्टर असतं त्याला.
हं.
सिम्पल आहे, काही त्याच्यात अवघड असं काय नाही.
इकडे एक होल आहे, इकडं काही खोसायचं काय नाही.
कुठल्या साईडला?
हे कडेला.
हां, ते 2 दिले, ते एक्स्ट्रा दिलेलं आहे.
हां.
म्हणजे काय होतं, नाही नाही, गरज पडली तर दुसरा आहे आपल्याला लावायचा असेल तर.
मग त्याच्यात आहे का? हां, हां.
आपल्या भागात गरज पडत नाही, विदर्भात वगैरे अतिउष्ण असतं, मग त्यांना उन्हाळ्यात कधी कधी ही आर्द्रता कमी पडते, मग त्यांना अजून एक फॉगर लावायची वेळ येऊ शकते,
हं. हं.
बरोबर.
म्हणून आपण ते लावून ठेवलंय. गरज पडली तर तुमच्याकडे असलं पाहिजे.
हं.
तिथल्या तिथे तुम्हाला येणार आहे का परत वायरिंग काढा आणि लावा आणि जोडा, नाही जमत.
नाही, नाही, नाही. हां.
म्हणून आपण दोन आधीच दिलेत, गरज पडली तर दुसरा लावता येतो, पण आपल्याला गरज नाही पडणार आहे.
बरोबर. हां.
ही कसं एकतर मशीनची साईज खूप मोठी नाही आहे, छोटी मशीन आहे, त्यामुळे ह्युमिडिटी आपोआप त्याच्यात मेंटेन होते.
हां, हां.
साईज मोठी असली तर अडचण येते, ती पण कोणाला? विदर्भ जिथे खूप जास्त उष्ण आहे, उत्तर प्रदेश जिथे खूप जास्त उष्ण आहे, तशा ठिकाणी त्यांना गरज पडते. पण ते लावताना सगळ्यांना लावलं जातं.
40-42च्या आतमध्ये काय होतं आपल्याकडे
आपल्या इथे तेवढं जातच नाही ना, तिकडे त्यांच्याकडे 50पर्यंत पण जातं, 52पर्यंत पण जातं, आपल्या इथे तेवढं नाही जात, त्यामुळे आपल्याला नाही त्याची गरज पडत. ठीक आहे, आलं सगळं लक्षात?
एक आठवडा आम्हाला दिवसभर लाईट असती सकाळी आणि एक आठवडा लाईट एकदा सकाळी गेली की मग परत लवकर आली तर आली ती, नाही तर नाही बी येत.
मग तसा प्रॉब्लेम असेल तर इन्व्हर्टर वापरा.
असं होतं.
आपला कसं आहे, काहीतरी विचार करून तुम्ही आलाय, काहीतरी व्यवसाय का.
शेतकऱ्याला कसं लाईट येत, शेतकऱ्याला 8 तास दिवसा 8 तास
हां रात्री, हां तसं असतं बरोबर.
हां, हां.
सिंगल फेज आमची येते.
हां सिंगल फेस असते, पण थ्री फेसला तसं आहे की ते एक ते कन्वर्ट होऊन थ्री फेसला जाते.
मग ते तुम्ही काय म्हणता किलोमीटर ते घेतलं ना आकडा, ह्याचा आकडा सेपरेट टाकला तर जमन का?
हां हां स्टॅपलायझर. हां
नाही नाही नाही, कनेक्शन त्याला तिथून द्यायचं फक्त. ते जो व्होल्टेज आहे ना, हां
तुमचं घराचं याच्यातूनच तसं घ्यायचं, मध्ये ते एक छोटासा डब्बा टाईप असतो, ते लावलं ना तुम्ही
बस
हां.
तर ते तुमचं कंट्रोल होऊन व्यवस्थित पुढे येतच. दादांच्या लक्षात आलं ते.
याची पिन आहे ना ती त्या याला टॅपलायझर लावायची ह्याची पिन,
हां.
हां
आणि ते टॅपलायझर वर बॉर्डर टाकायचं.
हां बस, म्हणजे तुमचं ते कंट्रोल होऊन पुढे येतं, म्हणजे अडचण येत नाही आपल्याला तसं काय असेल तर.
सुरळीत लाईट त्याला व्यवस्था लागते, ती त्याला मिळते.
हं. मग जरी लाईट कमी जास्त आली किंवा गेली तर झटका मारला किंवा काय झालं मग त्याला त्या मशीनला
ठीक आहे. हां तर हां हां त्याला काय
तरी
होणार नाही.
मशीनला काय नुकसान होऊ नये,
तास 2 3 तास 4 तास तिला काय होत नाही लाईट, पण
हां.
फक्त उघडायचे नाही.
त्याच्यापेक्षा जास्त पण चालणार नाही. त्याचं लाईट त्याला लगेच हे लागणार, इन्व्हर्टर पाहिजे.
हां आलं का लक्षात?
पण हे टिकायसारखी ना चांगली.
याला 20-20 वर्षे काय होत नाही याला, कारण की आता तुम्ही एका ठिकाणी ठेवली तर
हां. हं.
तिला काय जाऊ आपण, तिला पाणी नाही लागलं,
21 दिवस तुम्हाला त्याच्यात काय नाही, पाणीच टाकायचं आहे, पिल्लं काढायचे, काहीच करा त्याला. म्हणजे कुठल्याही गोष्टीला घर्षण झालं तर ते खराब होणार आहे ना, याला घर्षण होण्यासारखा काही भागच नाही आहे, त्यामुळे काहीच खराब होत नाही.
हां. हां, नाही.
राहिलं काय फक्त इलेक्ट्रॉनिक गोष्टी, तर त्याला आपल्याला लाईट ऑल व्यवस्थित असेल तर
पिल्लं काढल्यानंतर मग ते बाहेर
हां.
इलेक्ट्रॉनिक पार्ट पण तुमचा खराब होत नाही. फक्त व्होल्टेज कमी जास्त होत असेल तरच कुठलाही इलेक्ट्रॉनिक पार्ट त्रास देऊ शकतो.
हां.
मग त्याच्यासाठीच मी तुम्हाला म्हटलं की बाबा स्टॅपलायझर लावा जर तुमच्या इथे व्होल्टेज कमी जास्त होतोय.
हां.
याच्यात पाठी आम्ही MCB पण दिला आहे, म्हणजे व्होल्टेज कमी जास्त झाला, मशीनला काही लोडचा प्रॉब्लेम आला तर ते MCB बंद करून टाकतं लगेच.
हां. होय. मग ते मनाने बंद होतं का?
तर ते त्याचं पण सेफ्टी मनाने बंद होतं, म्हणजे काही तसं झालं तर त्याचं सेफ्टी केलेली आहे, त्यामुळे काही अडचण नाही.
हां.
त्याची अर्थिंग काढलेली असते मशीनची, सगळं काही केलेलं असतं. ठीक आहे.
पिल्लं निघाल्यानंतर ते बाहेर ते.
पिल्लं निघाल्यावरती जशी जशी निघतात तशी तशी बाहेर काढून घ्यायची, एकदा सकाळी एकदा संध्याकाळी, तशी तशी म्हणजे सारखी सारखी मशीन.
हां. म्हणजे त्याला सुकली चांगली टणटणीत फिरायला लागली की ते बाहेर काढायचं.
अगदी बरोबर. हां पण ते काढायला फक्त दोनदाच उघडायचं मशीन, एकदा सकाळी उघडा, जी काही पिल्लं निघालेत ती बाहेर काढा.
हां. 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 जे चांगली चांगली उड्या मारीत असते त्यांना बाहेर काढायचं.
हां सुटसुटीत एकदम झालेत ती, हां ती काढायची.
हां.
आणि संध्याकाळी पण तेच सेम काम करायचं, पण दिवसात दोनदा.
हां. हां.
काही लोक काय करतात, दिवसात कितीतरी वेळा मशीन उघडतायत की पिल्लं अरे थोडी निघाली थोडी निघाली काढत राहतात, मग ते मेंटेन नाही राहत ना टेम्परेचर.
नाही, नाही. हां. हां. आज तिला जरी राहिले तर आज काय त्यांना नाही त्रास होत.
काय नाही, त्यांना सुटेबल असंच उभे,
हा.
त्याला होय ना.
कोंबडीच्या शरीराचीच उभे त्याच्यात, काहीच अडचण नाही.
हा, नाही बरं आहे मग.
नंतर स्वच्छ करायचं का ते सगळे पिल्लं बाहेर काढली आपली.
हा.
हां, स्वच्छ करायचं एक दिवस आपलं बंद ठेवायची, दरवाजा उघडा ठेवून स्वच्छ करून दरवाजा उघडा करून ठेवायचा, एक दिवसाचा गॅप ठेवून परत पुन्हा लावा.
हा. परत दुसरी मग एक पिलं.
हां, दुसरी बॅच. हां,
धुवून
हा, दुसरी बॅच.
जसं कोंबडी दुसऱ्यांदा बसवली
टाकायचं ते.
हा, तर ते हातून पांघरून हा दुसरं करतच माणूस.
असं, आता तीच कोंबडी आपल्याला नाही बसवता येत. हां,
रॅक
हा, बरोबर.
तसं याच्यात हां लगेच तुम्ही ठेवू शकता.
धुवावा लागतो का तो? म्हणजे रॅक धुवायचा का तो रॅक?
पाईप सेपरेट होतात त्याचे, तुम्ही पाईप सेपरेट करून धुवून पुन्हा पाईप लावू शकता, काहीच अडचण नाही. ठीक आहे.
कसले पाईप कुठे आहेत?
हे पांढरे पाईप ना
हे पांढरे का?
हां, हे पांढरे पाईप जे आहेत ना, हां, हे पाईप निघतात.
हा हा हा. हा.
तुम्हाला काढायचं असेल तर काढून स्वच्छ करून पुन्हा लावू शकता.
अंडे निघलेले ना आपण
हां, ते सोपं
हा.
ते
आहे.
बरं.
टरफाला बिरफाला आतमध्ये पडतात
हां
हम्म हम्म.
ना, घाण होती जरा. दुसरा बॅच लावायसाठी हां
हां, ते काढून आपलं मशीन स्वच्छ करून पुन्हा नवीन बॅच लावायची एक दिवसाचा गॅप ठेवून. ठीक आहे.
बघू आता जेवढे अंडे भेटणार तेवढ्या प्रयत्न सगळा.
हां, म्हणून तुम्हाला नाही मिळाली ना, म्हणून मी ते सांगितलं की तुम्ही पाठीपुढे अंडी ठेवू शकता.
हा. हा.
एक ट्रेला समजा आता 80 बसता, तुम्हाला 60च मिळाली, तुम्ही 60 लावा, पण त्याच्या 5 दिवसाच्या गॅपमध्ये त्याच्यात 20 अंडी ठेवायची जागा आहे, म्हणून तिथे अंडी ठेवू नका.
हा. बरं.
मग गॅप न लावताय तर नवीनच ट्रे वापरायचा,
हा. हा हा, बरोबर आहे.
वरचाच
हा.
म्हणजे ते 20 अंडी परत मी त्याच्यात ठेवू शकते तर नाही ठेवू शकत.
हा.
60च मिळाली तर 60च ठेवा, 20 अंड्यांची जागा तशीच राहून द्या.
चालेल.
आता 20 अंड्यांच्या जागेला
100 मिळाले तर घ्यायचे नाही, हां 80 मिळाले तर 80च घ्यायची.
80च घ्यायची.
आणि वरच 180 मिळालं तर 160 मिळालं तर 160 घ्यायची.
हा, पण ती ताजी पाहिजे 4-5 दिवसाची अंडी. ते सांगत नाहीत बाया खरं.
हां ठीक आहे.
मग त्या अंड्याचं त्याला बघायचं काय आहे का तसं यंत्र?
नाही, तसं काय नाही,
नाही की अंडी ताजीच आहेत किंवा लई दिवसाची आहेत.
नाही नाही तसं ते आपल्यालाच खात्री करून घ्याव्या लागतात.
त्यात काय
होय.
खात्री करूनच घ्यावा लागेल.
आपण कसं काय खात्री करायची?
शक्यतो आता इमानदार माणूस पाहिजे, तुझ्यासारखी देणारी बाबा ते बाबा हे घेऊन जाईल 2 दिवसापूर्वी.
विश्वास, इमानदार माणूस.
अरे विश्वासाने कोण आजकाल वागले का दादा?
हे जग आहे.
हां,
हं?
होय.
10-10 5-5 अंड्याची नुकसान होती, कोंबडी खाली 4-4 काढली तर सगळी काढी ती एकदम.
तो आता नशिबाचा भाग लागला.
त्यासाठी तुम्ही 6 महिन्यानंतर तुमच्या 100 कोंबड्या तयार करा,
हा.
हा, मग पहिल्यांदा त्रासच होणार आहे आपल्याला.
200 करा. हां,
मग मी ते तुम्हाला सगळं काय निगेटिव्ह सगळ्या गोष्टी सांगितल्यात का, की तुम्ही आता ती काळजी घेता घेता काम करायचं आहे,
हा.
अंडी घरचीच,
हा.
म्हणजे चूक होणार नाही
मशीन बी घरची, हे करावं लागेल.
हा.
त्या दृष्टीनेच काम करा.